Uh, नारायणगावच्या टी व्ही केला भेट देण्याची माझी खूप दिवसाची इच्छा होती त्यामध्ये सन्मानिय मेहर तात्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आमंत्रण दिल्यामुळे मला प्रत्यक्षात या प्रदर्शनाला भेट देण्याचा योग आला आणि अनेक प्रात्यक्षिके काही कंपन्यांनी आणि कृषी विज्ञान केंद्रांनी या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये लाईव्ह दाखवलेले आहे या सर्वांचा विचार केला तर शेतकऱ्यांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवणं आणि जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार उत्पादन कसं काढता येईल यासाठी त्यांना प्रोत्साहन देणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे शासन त्या संदर्भामध्ये निर्णय घेईल आणि मी आता नंतर दोन दिवसानंतर बारामतीला पण जाणार आहे महाराष्ट्रामध्ये एकूण पन्नास कृषी उद्यान केंद्र राज्य सर, केंद्र सरकारने मंजूर केलेले आहे त्यापैकी बारामती आणि नारायणगाव आणि आणखी काही दोन चार कृषी विज्ञान केंद्र आहेत जी बऱ्यापैकी काम करत आहेत परंतु काही कृषी विज्ञान केंद्रांमध्ये काम अद्याप पाहिजे तसं नाहीये त्या सर्वांचं ऑडिट करून त्या सर्वांचं सर्वेक्षण करून त्या संदर्भात योग्य तो निर्णय घेतला जाईल साहेब निवडणुकीमध्ये महायुतीने शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं मात्र या आश्वासनाचा सरकारला विसर पडलाय का सरकारला कुठेही विसर पडलेला नाही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे निर्णय घेत आहेत तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे त्यामुळे तो माझ्याशी संबंधित नाही त्यामुळे मी त्याच्यावर काही भाषण सोमवारी सकाळी रासायनिक कंपन्यांच्या बरोबर माझी बैठक आहे देशाचा आर्थिक विकास त्या शेतकऱ्याची खात्याच्या माध्यमातून बियाण्याच्या फसवणूक होते आपण काय सांगतो ज्यांची ज्यांची फसवणूक झाली ज्यांनी आमच्या निदर्शनास ज्या गोष्टी आणून दिल्या त्यावरती चौकशी करून तात्काळ त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले सर कांदा आणि दूध दरवाढीसाठी आंदोलन होत आहे काही धोरण आहे का त्या त्यासाठी निर्यात मूल्य दर कमी करण्यासाठी केंद्र सरकारला विनंती केलेली आहे आणि राज्य सरकारने दूध दरासाठी दा, सात रुपये प्रति लिटर या ठिकाणी अनुदान मंजूर केलेलं आहे ते त्या प्रत्यक्षात त्यांच्यापर्यंत पोहचत आहे की नाही त्या संदर्भातल्या त्या दुग्ध विकास विभागाच्या अधिकाऱ्यांविषयी चर्चा करून आपल्याला सांगितलं नाफेडचा कांदा खरेदीमध्ये घोटाळा झालाय त्याची काय दखल घेणार आहे सरकार त्यांच्यापर्यंत चौकशी करत केंद्र सरकारच्या अंडर आहे नाफेड त्यामुळे केंद्र चौकशी सो करते सोयाबीनचे दर पडलेत शेतकरी अडचणीमध्ये आहे सोयाबीनची खरेदी सुरू आहे सोयाबीनची खरेदीची मुदत वाढण्या वाढवण्यात आलेली आहे बारदानाचा आयुष्य होता तर तो एक दोन तीन दिवसामध्ये जर टेंडर काढल्याशिवाय बारदान घेता येत नाही कलकत्त्याहून ते त्या येतं त्यामुळे दोन दिवसामध्ये बारदा उपलब्ध होईल आणि पूर्णपणे सोयाबीनची खरेदी ठरलेल्या भावाप्रमाणे करण्यात येईल सर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये ऊस जळताच्या घटना घडता येतात विद्युत वाहक ताराच्या घर्षणामुळे ऊस जळता येतात याबाबत काय नाही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत जिथे जिथे तारा खाली आलेल्या आहेत त्या तारा मेंटेनन्स मध्ये में तात्काळ वर्क करून आणि ऊस जळण्याचे प्रकार कमी कसे होतील या दृष्टिकोनातून त्यांनाही आदेश केलेले आहेत आणि अजून सरकार फुल टाइम काम या ठिकाणी कामाला लागलं नाही परंतु या सर्व ज्या काही अडचणी आहेत या संदर्भामध्ये निश्चितपणे संपूर्ण भागाचं सरकार अवलोकन करेल आणि त्या दृष्टीने कारवाई करेल त्या संदर्भात युरिया आणि काही का खतांचा तुटवडा आहे असं माझ्या निदर्शनात काही ठिकाणी आलेलं आहे काही ठिकाणी बहुतेक नाहीये परंतु त्याची कंपन्यांबरोबर माझी सोमवारी बैठक आहे त्यामुळे त्या संदर्भातली माहिती येऊन तुम्हाला मी सांगतो शेवटचा प्रश्न राज्यात घडणाऱ्या घटनांमुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय का कोणत्या घटना घडताय गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना घर प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक विभागाला गा वेगळं सरकार वेगळं मंत्री आहे त्यामुळे एखादी घटना एखाद्या डिपार्टमेंटची घडली याचा त्या इतर सगळ्या डिपार्टमेंटचा परिणाम होता समजण्याचं काही कारण नाही तेथे ते डिपार्टमेंट जो तो विभाग त्याचं काम करतोय त्यामुळे असं काही समजण्याचं कारण नाही एखादी दुसरी घटना घडली म्हणजे डायव्हर्शन झालं पूर्ण सरकारचं असं होत नाही शेतकऱ्यांना एवढंच आस्वस्त करेल की जास्तीत जास्त चांगला प्रत्येक बियाणं आणि कथा औषधं लवकर उपलब्ध कशी होतील या दृष्टीकडून आमचा प्रयत्न राहणार